लाईव्हमध्ये. आताच काही वेळापूर्वी एक लाईव्ह केलं, त्याच्यामध्ये मी आपल्या त्या राज्यामध्ये एक झालेलं मोठं सत्तांतरण म्हणण्यापेक्षा पक्ष बदल केला एका नेत्यांनी, त्या संदर्भात बोललो आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे मिलिंद देवरांबद्दल बोललो आपण, त्यांनी आज केलेलं पक्षांतर आणि त्याचबरोबर भारत जोडो यात्रा या संदर्भात आपण बोललेलो आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघा. आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायचं असेल तर ते करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी तुमच्या सगळ्यांसमोर ठेवतोय, आजच्या दिवसभरात घडलेली घडामोड ती म्हणजे आज भारत जोडो यात्रा होती आणि त्याचबरोबर राज्यातल्या 36 जिल्ह्यांमध्ये महायुतीचा मेळावा सुद्धा झाला. म्हणजे कशासाठी झाला असेल हे तुम्ही सगळे समजू शकता. तर ह्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ताकद दाखवण्याचं काम हे महायुती सरकारकडून केलं गेलंय. आणि या महायुती सरकारकडून ज्यावेळेला ताकद दाखवली जाते त्यावेळेला आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेला मेळावा हा फार भल्या मोठ्या प्रमाणात झाला. शक्ती प्रदर्शन एक प्रकारे या मेळाव्याच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि ह्या मेळाव्यामध्ये जर बघितलं तर महत्त्वाच्या काही नेत्यांची भाषणं झाली. मग ते महाडिकांचं भाषण त्याच्यामध्ये असू द्यात, मुन्ना महाडिकांचं किंवा मग मुश्रीफांचं भाषण असू द्या, धैर्यशील मानेंचं भाषण असू द्या, सावकार विनय कोरेंचं असू द्यात किंवा इतर नेते मंडळींची भाषणं असू द्यात, तर प्रतिनिधिक स्वरूपामध्ये या सगळ्या नेते मंडळींनी भाषणं केली. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंचावर असणाऱ्या त्या नेते मंडळींची संख्या. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांना धरून असणारे अनेक नेते मंडळी ज्या युती सरकारसोबत आहेत आणि त्यामुळे ती वाढलेली संख्या पहिल्यांदाच मला वाटतं कोल्हापूरकरांना पाहायला मिळाली असेल. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर आमदार आणि खासदारांचा शिरकाव होणार नाही, इतकी ताकद काँग्रेस राष्ट्रवादीची या जिल्ह्यामध्ये असणारी. आता झालेले काही समीकरणं, बदललेली समीकरणं, पक्षामध्ये झालेल्या फुटा, अजितदादांच्या पक्षाने घेतलेली वेगळी भूमिका, अर्थात राष्ट्रवादीतल्या अर्ध्या नेत्यांची वेगळी भूमिका, शिवसेनेतल्या अर्ध्या नेत्यांची वेगळी भूमिका, याच्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही समीकरणं येणाऱ्या काळात बदलत आहेत का हे बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे. मात्र आज जर मंचावरची मंडळी बघितलीत तर दोन्ही विद्यमान खासदार जे आता शिंदेसोबत आहेत शिवसेनेमध्ये, त्याच्यामध्ये धैर्यशील माने हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आणि त्याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार विद्यमान खासदार मंडलिक साहेब, हे दोघं सुद्धा तिथं उपस्थित होते. आणि त्याचबरोबर अमल महाडिक असतील, मुन्ना महाडिक असतील, मुश्रीफ असतील, विनय कोरे सावकार त्यांचा जनस्वराज्य पक्ष, आवाडे साहेब अर्थात इचलकरंजीचे आवाडे ताराराणी पक्षाच्या माध्यमातून, समरजित राजे घाटगे, सुरेश हळवणकर, KP Patil, AY Patil आणि त्यांचेच विरोधक असणारे आंबेडकर, हे सुद्धा असे भरपूर नेते. म्हणजे कळायला मार्ग नव्हता ही नेमका महायुतीचा मेळावा आहे की महायुती आघाडीचा मेळावा आहे, असे अनेकांच्या मनात प्रश्न पडले असतील की जे नेते एकमेकांच्या विरोधात अनेकदा लढत असतात ते एका मंचावरती आहेत. म्हणजे hasan मुश्रीफ आणि समरजित राजे घाटगे हे नेहमी एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी, मात्र ते एका मंचावरती आहेत. आंबेडकर, KP Patil हे नेहमी एकमेकांच्या विरोधात लढतात, ते एका मंचावरती बसलेले आहेत.
त्याचबरोबर म्हणजे अनेक अशी समीकरणं होती. म्हणजे महाडिक आणि मंडलिक हे एकेकाळी एकामेकांच्या विरोधात लढलेले आहेत, ते एका मंचावरती बसलेले आहेत. मुश्रीफ महाडिकांचं इतकं काही सख्य नसतं, ते सुद्धा एकामेकांच्या बाजूला बसलेले आहेत. अगदी अशी सगळी समीकरणं आपल्याला आज या कोल्हापूरच्या मेळाव्यामध्ये पाहायला मिळाली. आणि या सगळ्या मेळाव्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काही सांगितल्या गेल्या. म्हणजे महाडिकांनी एकंदर केलेले भाजपनं विकास कामं सांगण्याचं काम केलं, तर दुसऱ्या बाजूला मुश्रीफांनी महाडिकांनी सांगितलेल्या कामांचा, त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणाचं कौतुक करण्याचं काम केलं. मुश्रीफांनी नंतर मीडियासोबत बोलत असताना सुद्धा काही प्रतिक्रिया दिल्या, त्या महत्त्वाच्या होत्या. आणि महाडिकांनी केलेली काही महत्त्वाची वक्तव्य ही सुद्धा महत्त्वाची होती. महाडिक यांनी सांगितलेल्या वक्तव्यानुसार वरिष्ठ पातळीवरून एक सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून असं लक्षात येतंय, म्हणजे आता अजितदादांचा आलेला गट असेल, शिंदेसोबतचं झाले बंडन, त्याच्यासोबत शिवसेना जी आलेली आहे भाजपसोबत, यांच्यामुळे किंवा जे इतर पक्ष आहेत, स्थानिक आघाड्या आहेत, यांच्या एकत्रित येण्यामुळे 76% इतकी मतं ही युतीच्या या दोन्ही उमेदवारांना पडतील असं हे सर्वेक्षण सांगतंय. आणि हे सर्वेक्षण सांगत असेल तर असं त्यांचं मत आहे. आणि त्याचबरोबर तरी सुद्धा आपल्याला गाफील राहायचं नाही, तरी सुद्धा आपल्या सगळ्यांना काम करायचं अशा पद्धतीचं कार्यकर्त्यांना या मेळाव्यामध्ये त्यांनी आवाहन सुद्धा करण्याचं काम केलंय. एकंदर आजची सभा बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की म्हणजे मुश्रीफांनी सुद्धा याला दुजोरा देण्याचं काम केलं की शिंदेसोबत असणारे शिवसेना, अर्थात शिंदेची शिवसेना, याच्यामध्ये असणारे दोन्ही उमेदवार जे खासदारकीचे उमेदवार आहेत, धैर्यशील माने आणि दुसऱ्या बाजूला मंडलिक साहेब, संजय मंडलिक, हे दोन्ही उमेदवार हेच महायुतीचे उमेदवार सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणार आहेत. म्हणजे गेल्या काही काळापासून चर्चा सुरू होती की कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन जागांपैकी एक जागा ही भाजपला सुटेल का किंवा भाजपला दिली जाईल का, थोडं सॅक्रिफाईस केलं जाईल का. मात्र एक गोष्ट लक्षात येते की शिंदेच्या शिवसेने, म्हणजे आता सध्या असणारी त्यांचीच शिवसेना म्हणू शकतो, यांच्या बाबतीत कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज होताना दिसत नाही किंवा ते स्वतःही करून घेताना दिसत नाहीत. ज्या सीटा जिथून जे खासदार निवडून आलेले आहेत त्या सीटा सगळ्याच एकनाथ शिंदे आणि शिवसेना यांना दिल्या जात आहेत, हे इथं या पहिल्या आजच्या घटनेतून लक्षात येत आहे. एकंदर आजचा मेळावा कोल्हापूर जिल्ह्यासाठी फार महत्त्वाचा होता. हा आजचा मेळावा बघितल्यानंतर कोल्हापूरचे जे कोणी नागरिक पाहत असतील हा व्हिडिओ, जे कोणी आमचे सबस्क्रायबर असतील, जे बघत असतील, त्यांना काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये कोल्हापूरची समीकरणं खरंच बदलतील का? कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षाची अनेक वर्ष असणारी धुरा ही संपूर्णपणे नष्ट होईल का? कोल्हापूरमध्ये भाजपची खासदार येणाऱ्या काळामध्ये निवडून येतील का किंवा महायुतीचे खासदार निवडून येतील का? की कोल्हापूरकरांचा रोष नेमका मध्यंतरी झालेल्या घटनांवरती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना बदल हा अपेक्षितच आहे. नेमकं कोल्हापूरकर आजच्या मेळाव्याकडे कसं बघतायत हे आम्हाला कमेंटमधून जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला सुद्धा आजचा मेळावा जर तुम्ही पाहिला असेल, टीव्हीवरती कव्हर केला असेल किंवा कुठं ना कुठं ऐकला असेल, तर त्या बाबतीत तुमचं नेमकं मत काय आहे? महाविकास आघाडी यांचे अजूनही कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ असेल, इथले दोनही उमेदवार खासदारकीचे अजूनही स्पष्ट नाहीयेत. हातकणंगलेमधून राजू शेट्टी हे सातत्यानं तयारी करतायत, मात्र ते त्यांच्या शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातूनच लढतात. आणि त्याचबरोबर मगाशी मी विनय कोरेंचं नाव घेताना कदाचित स्वाभिमानी म्हटलो, पण जनस्वराज्य हे त्यांचा पक्ष आहे. तर असे सगळे वेगवेगळे पक्ष आहेत. मात्र खासदारकीला कोल्हापूरमधून कोण लढवेल याच्यासाठी अनेक नावं समोर येत आहेत. खाडेंचं नाव समोर येत आहे, त्या बाजीराव खाडे हे अनेक खासदार भावी म्हणून त्यांचे बॅनर लागलेले आहेत. दुसऱ्या बाजूला नरके, चेतन नरके सुद्धा एक सातत्यपूर्ण तयारी करताना दिसत आहेत, मतदारसंघात ते फिरताना दिसत आहेत, त्यांचंही बॅनर मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. अनेकदा अशी चर्चा होते की राजेंना तिकीट दिलं जाईल. राजे म्हणजेच स्वराज्य पक्षाचे सर्वेसर्वा असणारे छत्रपती संभाजीराजे यांनाही तिकीट दिली जाऊ शकते अशी चर्चा होती. अजून या आघाडीचा उमेदवार फिक्स नाहीये. महाविकास आघाडीचे उमेदवार कुठले येतील? काही वेळेला हातकणंगले चर्चा होते की जयंत पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील यांनाही तिकीट दिलं जाऊ शकतं. काही वेळेला आवाडेंचे सुपुत्र राहुलदादा आवाडे यांचे सुद्धा नावाची खासदारकीसाठी चर्चा होताना दिसते. मध्यंतरी मुरलीधर जाधवांच्या संदर्भात सुद्धा पाहिलं असेल तर ते सुद्धा तयारी करत होते, ते सुद्धा इच्छुक होते. असे अनेक इच्छुक उमेदवार हातकणंगले लोकसभा आणि कोल्हापूर लोकसभा या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. नेमकं वर्णी कोणाची लागते, नेमकं तिकीट कोणाला निश्चित होतंय आणि महाविकास आघाडी विरुद्ध युती सरकार या दोन्हीची लढाई जी होणार आहे ती फार बघण्यासारखी होणार आहे, फार चुरशीची होणार आहे. बघूयात नेमकं निकाल काय लागतो, तुमचा नेमका कल काय आहे हा सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.